नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्र्यानी या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत.
आज आपण उपवासाची आमटी कशी करायची ते पाहूयात. भगर बरोबर शक्यतो ही खाल्ली जाते. त्यासाठी लागणारं साहित्य जिरं, बारीक चिरलेली मिरची, आल्याची पेस्ट, खोबऱ्याचा किस, नंतर आमसुलाचा आगळ, दाण्याचा कूट, अर्धा बटाटा, चवीपुरतं मीठ, वरून घालायला गार्निशिंगला कोथिंबीर आणि थोडासा गूळ. आता फोडणीसाठी तेल, तर हे तेल मी रिफाईंड तेल वापरणार आहे. साजूक तुपात केली तरी चालते. आणि आवश्यकतेनुसार पाणी. ह्यातलं काही साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. त्यासाठी आधी मी दाण्याचा कूट टाकतेय. हा अर्धी वाटी दाण्याचा कूट आहे. त्याच्यानंतर फोडलेला असा बटाटा टाकतेय. त्याच्यानंतर हिरवी मिरची जी बारीक कट केली होती ती टाकतेय. त्याच्यानंतर दोन चमचे आल्याची पेस्ट टाकतेय. त्याच्यानंतर खोबऱ्याचा थोडासा किस टाकते आहे. हा दोन चिमूट टाकायचा आहे, कारण नंतर आपल्याला तो पुन्हा टाकायचा आहे. तर आता हे आपण बारीक मिक्सरमध्ये करून घेऊया. ह्यात थोडंसं पाणी टाकून आपण ह्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही फाईन पेस्ट तयार झालेली आहे. मी गॅस पेटवून पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आमटी करायची आहे. पातेलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी रिफाईंड तेल सोडतीये. हे तेल अगदी पातेल्याला बुडेल एवढंच ठेवायचं आहे. हे रिफाईंड तेल आहे, तुम्ही साजूक तूप सुद्धा वापरू शकता. गॅस थोडासा मोठा करायचा आहे.
त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये आता एक चमचाभर जिरं घालतीये मी. तेल अजून तापलेलं नाहीये, गॅस मोठा केला तरी चालेल, म्हणजे तेल तापतं. जिरं तडतडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी मगाशी दाखवायचं राहिलं, पण थोडंसं हिंग टाकायचं आहे, म्हणजे त्याला छान चव येते. ते टाकल्यानंतर आता आपण तयार केलेली मिक्सरमध्ये जी पेस्ट होती ती आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. आता ही पेस्ट टाकल्यानंतर मिक्सरच्या पाण्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्याने पुन्हा ते हे केलेलं आहे. आता किती पातळ होत आहे ते आपण पाहूया. ठीक आहे, एवढा थिकनेस त्याला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहोत. बस, जवळजवळ दोन फुलपात्र भांड्याची हे आमटी झालेली आहे, म्हणजे तो ती जवळजवळ दोन माणसांना पुरेल. त्याच्यामध्ये मी एक छोटासा गुळाचा खडा टाकतीये, चवीपुरतं मीठ टाकतीये. प्रत्येकाचं मीठ अंदाजे टाकायचंय, कुणाचं पांढरं मीठ असतं तर कुणाचं आयोडीनयुक्त मीठ असतं, माझं सैंधव मीठ आहे. आता ह्याच्यामध्ये मी आंबूसपणा येण्यासाठी थोडा कोणी आमसूल टाकतं, कोणी चिंच टाकतं, मी त्याच्यामध्ये आगळ टाकत आहे. तर हे आगळ तुम्हाला दोन चमचे टाकायचं आहे. त्याला अतिशय सुंदर वास आणि रंग त्याच्यामुळे येतो. ते झालं की आता पुन्हा वरनं थोडंसं खोबरं टाकलेलं आहे मी आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी. आता या आमटीला उकळी आली की ही आमटी तयार. ह्याच्यामध्ये वेगळं काही घालावं लागत नाही. सोपी आणि चटकन होणारी ही आमटी आहे. उकडलेला बटाटा टाकल्यामुळे त्याला दाटपणा छान येतो. तुम्ही पाहू शकता आमटीला उकळी आलेली आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. ही दोन माणसांची उपवासाची आमटी तयार झालेली आहे.
आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.